शासन निर्णय सन 2002 व माननीय उच्च न्यायालय आदेश सन 2014 व माननीय विभागीय आयुक्त सो पुणे यांचे पत्र सन 2015 व माननीय उच्च न्यायालय आदेश सन 2023 प्रमाणे मनपा क्षेत्रातील घोषित झोपडपट्टी धारकांना मालकी हक्काचे उतारे देण्यासाठी विलंब होत असल्याने समस्त झोपडपट्टीवासियांच्या न्याय हक्कासाठी सांगलीतील महानगरपालिकेसमोर दिनांक 27/1/2025 पासून आमरण उपोषण करीत आहे, अशी प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे अध्यक्ष सुजित काटे यांनी केली. यावेळी संघटक प्रमुख सूरज पवार, कार्याध्यक्ष राम सासने, उपाध्यक्ष रवींद्र सदामते, निर्भय काटे आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र शासन निर्णय 2002 प्रमाणे मुंबई व पुणे वगळून राज्यातील सर्व झोपडपट्टीधारकांना ते राहत असलेली जागा मालकी हक्काने देण्याचे आदेश असतानाही त्याची अंमलबजावणी होत नव्हती, म्हणून आम्ही झोपडपट्टी पुनर्वसन समितीमार्फत 2013 व 2023 दोन वेळा माननीय उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल केली होती. अनेक आंदोलनं केली आणि त्यानंतर सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेने जवळपास 1.5 वर्षापूर्वी म्हणजे 9 ऑगस्ट 2023 रोजी या ठिकाणी महापालिका झोपडपट्टी मुक्त करण्यासाठी त्यांनी समिती स्थापन केली शासन निर्णय 2002 प्रमाणे. पण ही समिती स्थापन करूनही आज 1.5 वर्ष झाला, कामाला गती येण्यासाठी त्यांनी त्या समितीचं स्वतंत्र कार्यालय चालू केलेलं नाही आहे, त्या ठिकाणी स्वतंत्र यंत्रणा त्यांनी उभी केलेली नाही आहे, स्वतंत्र कर्मचारी उभे केलेले नाही आहेत. त्यामुळे गेली 1.5 वर्ष झाले समिती स्थापन होऊनही या ठिकाणी झोपडपट्टीधारकांच्या जागांचं मोजमाप करून त्यांना लेआउट तयार करून त्यांना मालकी हक्काची उतारे तयार देण्यासाठी विलंब होत आहे. आणि म्हणूनच त्यांना या ठिकाणी प्रशासनाला आम्ही सूचित करतोय. या अगोदरही आम्ही तुम्हाला 15 दिवसापूर्वी पत्र दिलेलं आहे की या ठिकाणी तुम्ही जी समिती गठीत केलेली आहे त्यांना स्वतंत्र असा दर्जा द्या, त्या कमिटीमध्ये अधिकारी नेमा, त्या ठिकाणी कर्मचारी नेमा आणि झोपडपट्टीधारकांचं जे 2002 पासूनचं जे स्वप्न आहे शासन निर्णयाप्रमाणे त्यांना मालकी हक्काचे उतारे मिळण्याचं, ते अपूर्ण आहे, ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही पाठपुरावा करा. याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे, म्हणून या ठिकाणी आम्हाला पुन्हा या ठिकाणी तिसऱ्यांदा आमरण उपोषणाला बसावं लागतंय, याचं या ठिकाणी खेद असं वाटतंय.